मित्रांनो, रामकृष्ण हरी. शेती परिवर्तन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व आपल्या शेवगा शेतकऱ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला आजचा खास विषय आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. पूर्ण व्हिडिओ बघितला म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल, कारण केव्हा काय सांगता येईल ते सांगता पण येत नाही आणि ते आपल्याला पूर्ण व्हिडिओ पाहणं फार गरजेचं आहे, कारण हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तर मित्रांनो, आपला आजचा विषय बुवा शेवगा शेती आपण जी करतोय त्याच्यामध्ये आपले बरेचसे प्रश्न आहे. बऱ्याच मित्रांचं काय झालं, गेले दोन महिन्यापासून सेटिंग होत नव्हती, बऱ्याच मित्रांची झाडं डेव्हलप झाले नाही, बऱ्याच मित्रांची झाडं असं उंच गेली. आता मित्रांनो, यावर्षी पाऊस पण जास्त झालेला आहे. जास्त पाऊस झाल्यामुळं काय झालं, झाडांची वाढ अशी भयंकर झाली आणि आपल्याला दिवाळीच्या टप्प्यात जो पाऊस झाला त्या टप्प्यात पूर्ण आपले सर्व मित्रांचे प्लॉट फ्लॉवरिंगमध्ये होते, सेटिंगमध्ये होते, पूर्ण गळून गेलं ते जास्त पावसानं, कारण गेले चार पाच दिवस नंतर तो पाऊस झाला, त्याच्यानंतर पूर्ण अशी सेटिंग गळून गेल्यानंतर नंतर धुक्याचं प्रमाण वाढलं आणि बऱ्याच मित्रांच्या जाड जमिनी होत्या. आणि मित्रांनो, जमीन निवडताना शेवग्यासाठी कशी जमीन निवडायची, आपल्याला मुरमाड जमीन पाहिजे, म्हणजे पाण्याचा निचरा होणारी, पाणी वाहून गेलं पाहिजे, शेतामध्ये पाणी नाही तुंबलं पाहिजे. आपली जमीन ही पण पहिले मुरमाडच होती, पण आपण गेले सव्वीस वर्षापासून इथं शेवगा शेतीच करतोय, तर आपण त्याचं आजपर्यंत एक पण लाकूड बाहेर काढलेलं नाही. पूर्ण जे वेस्टेज मटेरियल पूर्ण शेवग्यातच आपण त्याचा रोटरद्वारे किंवा कुट्टी मशीनच्या साहाय्याने आपण त्याचा भोगा करून जे आपलं जमिनीतलं कर्ब वाढवायचा आपण प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे काय झाली, माती पूर्ण अशी भुसभुशीत होऊन जे आपले मुरमाचं प्रमाण होतं ते कमी होऊन गेलं आणि मातीत त्याचं रूपांतर झालं रोटर मारल्यामुळे वल्ल्यामध्ये, कारण सतत आपण रोटर मारून मारून तर आज आपल्याला म्हणजे आपली जमीन एकदम अशी भारी होऊन गेलेली. आणि आज आपल्याला मित्रांनो, आपला विषय आज हा आहे, बऱ्याच मित्रांचा आता नवीन लागवडीचा विचार चालू आहे. जरूर करा लागवड, त्याच्याबद्दल दुमत काहीच नाही, पण माझं एक सर्व मित्रांना सांगणं राहील, कारण बऱ्याच मित्रांची फसवणूक झाली बियामध्ये, रोपामध्ये. बरेच आपले यूट्यूबवर बरेच मित्र मार्गदर्शन करतात, बियाणं देतात, रोपं देतात आणि नंतर त्यांना मार्गदर्शन अभावी ते सोडून देतात. मित्रांना मार्गदर्शनच मिळालं नाही. दुसरीकडून त्यांनी बऱ्याच मित्रांकडून रोपं घेतले, बियाणं घेतलं, मार्गदर्शन केलंच नाही बऱ्याच मित्रांनी. मित्रांनो, मार्गदर्शन करा, कारण आपण कमीत कमी एक वर्ष दे दोन वर्ष शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. तर बऱ्याच मित्रांचं म्हणणं झालं बुवा आता नवीन लागवडी ज्यांच्या काही किंवा काहींचे जुने झाडे दोन दोन वर्षाची, बऱ्याच यावर्षी सेटिंगला प्रॉब्लेम आला त्यांना. त्यांचं म्हणणं झालं आमचे समजा एक हजार झाडं तर त्याच्यामध्ये शंभर झाडांनाच माल आला आणि जे नऊशे झाडं राहिले त्याला मालच आला नाही. त्याला पण माल येईल मित्रांनो, थोडं आता वातावरणामुळं पण कमी जास्त होणार आहे, काही घाबरायचं काही कारण नाही. आता ऊन पण पडतंय, आता सेटिंग होईल. पण मित्रांनो, मला असं सांगायचं राहील या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या समजा आपली ही व्हरायटी हिला माल समजा पहिल्यांदा पण प्रत्येक झाडाला माल येणार तुम्हाला, पण माल थोडा कमी आला तरी पण प्रत्येक झाडाला येणार. आता काही मित्रांचं जे म्हणणं झालं बुवा आमचे पूर्ण बागेमध्ये हजार झाडामध्ये शंभर झाडांना माल आला, बाकी झाडांना मालच आला नाही, अजून पण आलेला नाही. तर आता येईल त्याला माल ऊन पडल्यामुळं. तर आपण सर्व मित्रांना सांगणं राहील बुवा, ज्यांना नवीन प्लॉट लावायचे त्यांनी आता समजा फेब्रुवारी महिना चालू आहे, जे आपले मित्र बियाणं देता, रोपं देता, यांच्या प्लॉटला जरूर व्हिजिट करा. जेवढे पण आपले यूट्यूबवर मित्र माहिती देतात यांच्या प्रत्येकाच्या प्लॉटला तुम्ही व्हिजिट करा, माझ्या पण करा, इतर मित्रांच्या पण करा, त्यांच्याकडून काय असेल नसेल सगळी माहिती घ्या, ती नोंद करून घ्या. तुम्ही कोणत्या पण मित्राकडून बियाणं घ्या, काय आपल्याला त्याची अडचण नाही, मार्गदर्शन आपण जरूर करणार. आपल्याकडून जरी बियाणं नाही घेतलं तरी फक्त आपलं एवढंच सांगणार राहील बाबा, आता समजा मी मी जे छाती ठोक छाती ठोकून जे बोलतोय, आज माझ्या शेवग्याला एवढा शेवगा लागलाय, पण उद्या मी हे बियाणं दुसऱ्या मित्रांना दिलं तर त्यांच्या पण शेवग्याला शेंगा आले, पण हे माझं कर्तव्य आहे आणि ते मी एक वर्षभर त्यांच्याशी पाळलं पाहिजे, त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे, एक वर्ष दोन वर्ष त्यांना पूर्ण आयडिया येईपर्यंत. तर असं सर्व मित्रांनी केलं पाहिजे ना. माझं एवढं सांगणार राहील. आता आपला चालू आहे फेब्रुवारी महिना, आज दहा फेब्रुवारी, तर बरं आता जे आपल्याला बियाणं धरायचं असतं ते आता आपल्याला आज शेवगा आपला जातोय पन्नास ते साठ रुपये किलोच्या दरम्यान, तरी पण आपल्याला बियाणं धरायच्या हिशोबानं आपल्याला झाडांना एक एक दोन दोन चार चार शेंगा सोडावं लागतं. कारण ही शेंग मित्रांनो समजा ती दोन महिन्यापासून झाडावर आहे आणि अजून दोन महिने ही पुढे घेणार आहे, म्हणजे जी शेंग आपण बियाला धरतो ती परिपक्व होण्याकरता कमीत कमी चार ते साडेचार महिने लागतात. आणि नंतर पुढं परत पावसाळ्याचं दरवर्षी अवकाळी व्हायला लागल्यामुळं बियाणं तयार होत नाही आणि बऱ्याच मित्रांना ते जे असं पुचट पाचट पूर्ण असं सफेद बियाणे येतं ते उतरत नाही, त्याचं जर्मिनेशन होत नाही आणि समजा झालंच तर त्याच्यापासून पाहिजे तसं उत्पन्न मिळत नाही. तर मित्रांनो असं करू नका. जो पण आपले मित्र बियाणं देत आहे त्यांचा सांगणं राहील व्यवस्थित बियाणं द्या आपल्या सर्व मित्रांना, ते तर देणारच आहे, मी नाही सांगितलं तरी पण ते देणार आहे. पण आपलं ज्या मित्रांना घ्यायचं आहे त्यांना माझं असं सांगणं राहील तर त्यांनी प्रत्येक शेतकऱ्याच्या प्लॉटला जाऊन जे आपल्याला बियाणं देतात त्यांच्या प्लॉटला जाऊन प्रत्यक्ष पाहणी करून तुम्हाला व्यवस्थित वाटलं तरच त्यांचे बियाणं घ्या. समजा हे बघा आता हे आपलं झाड आहे, हे आपलं आज हा तीन वर्षाचा हा खोडवा आहे. आता आपण याला प्रत्येक झाडाला दोन दोन चार चार शेंगा सोडत चालू आहे. हे बघा, बघू शकता मित्रांनो क्वालिटी शेंगाची, दोन ते अडीच फुटे शेंगाची क्वालिटी आहे. आणि आपण आता जे आपले शॉर्टिंग केलेले झाड आहे त्याच्यावर आपण त्याला दोन दोन चार चार शेंगा प्रत्येक फाटीला सोडतोय.
तर मित्रांनो, जे पण आपले मित्र बियाणे देतात त्यांच्या पूर्ण बागाची तुम्ही खात्री करा. आज एवढा पाऊस होऊन पण अशा परिस्थितीत त्यांचा माल चालू आहे का ते बघा आणि पुढची सेटिंग बघा, झाडावर माल किती आहे, झाडाची परिस्थिती काय आहे, झाडाची छाटणी कशी केलेली आहे, जमीन कशी निवडलेली आहे, पूर्ण बारकावे तुम्ही निव-, व्यवस्थित निवड व्यवस्थित जाणून घ्या. तर आता अशा प्रकारे आपली शेंग आहे ही पोपटी कलरची पूर्ण आणि एकदम अशी एवढ्या वातावरणात पण हिरवीगार लागलेली. मित्रांनो, ही काही शेंग आज लागलेली नाही, ही शेंग दोन महिन्यापूर्वी लागलेली, म्हणजे एवढ्या खराब वातावरणात पण ही क्वालिटीची एकदम उत्तम आहे बघा. आणि शेंगा या घोसात आल्या पाहिजे, एका एका देठाला दोन तीन किंवा काही ठिकाणी एक पण शेंग येते. ते आता आपण बघू शकतो, समजा वर आता आपण ज्या शेंगा सोडतोय दोन दोन तीन तीन शेंगा प्रत्येक झाडाला. आता या बाई एका देठाला दोन दोन शेंगा आणि शेंगाची क्वालिटी पण बघा. आणि ही शेंगा अजून आपली दोन महिने तुटत नाही, म्हणजे जे बियाणं आपण जे खतं वगैरे देतोय म्हणजे ते परिपक्व होणार आहे आणि उत्तमरित्या असं बियाणे तयार होणार आहे आणि त्याच बियातून आपल्याला व्यवस्थित असं उत्पन्न मिळणार आहे. तर असा उद्देशच हा होता मित्रांनो, बुवा मित्रांची फसगत झालेली ती होऊ नये म्हणून मित्रांनो माझं सांगणार आहे तुम्हाला, शेवगा एकदा लावल्यानंतर कमीत कमी दहा वर्ष आपलं झाड चालतं, उत्पन्न देतं. तर अशा तुम्हाला फसगत व्हायला नको म्हणून आपल्याला तुम्ही प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या बांधावर जा, ज्याच्याकडून बियाणं घ्यायचं त्यांच्या, किंवा अजून चार लोकांच्या म्हणजे शेतकऱ्यांच्या जे आपले यूट्यूबवर मित्र आहे सर्व सांगतात त्यांच्या पण प्लॉटला व्हिजिट करा. कोणाची रोपं असतील, कोणाचे बियाणं असेल जरूर घ्या, त्यांच्याकडून पूर्ण हमी घ्या, बुवा आम्हाला दोन वर्ष तुम्ही मार्गदर्शन केलं पाहिजे. आणि आमच्या शेवग्याच्या झाडाला ठीक आहे शेंगा थोड्या कमी होऊ द्या, खराब वातावरण असलं तर, पण प्रत्येक झाडाला शेंगा आली पाहिजे. मी सुरुवातीला काय बोललो होतो, आता काही मित्रांचं म्हणणं असं झालं बुवा आम्ही एक हजार झाडं लावले आणि शंभर झाडांना माल आलेला आहे बागेमध्ये जागजागी, बाकी झाडांना मालच नाही. आता त्या पण झाडांना माल येणार आहे, पण वेळ गेला ना. आज आपली पुढं आता समजा एक पुढल्या महिन्यात बाजार उतरू पण शकतात थोडेफार, जे आपल्याला जे पैसे मिळणार आहे ते मिळाले पाहिजे असं सांगण्याला. आता आता आपलं माल पण तोडणीला चालू आहे, पुढची नवीन सेटिंग पण होती हे बघा. आणि मीडियम जो माल आहे तो पण झाडावर आहे आणि नवीन परत डीर पण निघायला लागलेली आणि त्याची पण सेटिंग व्हायला लागली. तर अशा प्रकारे आपलं नियोजन करायचं आहे. ज्यांना कोणाला काही शंका असेल तर जरूर कॉल करा किंवा कमेंटमध्ये काय असेल ते जरूर सांगा. आणि आमचं म्हणणं राहील, मी तर प्रत्येकाला आग्रह करतो, जो पण मला फोन करतो मला बियाणं लागतात, मी प्रत्यक्ष सांगतो, प्रत्यक्ष या तुम्ही प्लॉट बघा, पटलं तरच घेऊन जा आणि काय असेल ती माहिती पण आपण सर्व मित्रांना देऊन टाकतो. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला सर्वांना नियोजन करायचं, कोणाची फसगत होऊ नये हाच आपला उद्देश, बाकी काही उद्देश नाही आपला. आणि लवकरच तुमच्याकरता नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. रामकृष्ण हरी.